आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. तेरे तेरा जानेवारीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर या कर्मचाऱ्यांना एन पी एस लागू, पगारातून किती कपात होणार, पहा हे नवीन शासन निर्णय, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चौदा जानेवारी दो दोन हजार सव्वीस आपण समोर शासन निर्णयसुद्धा पाहणार आहोत. राज्य शासनाने तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. यानुसार आदिवासी विकास विभागांतर्गत ज्या स्वयंसेवी संस्थांमार्फत अनुदानित आश्रमशाळा चालवल्या जातात तेथील कर्मचाऱ्यांना आता केंद्राची national pension system N P S लागू करण्यात आली आहे. ही योजना नेमकी कोणाला लागू होईल आणि त्याचे नियम काय आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या या कर्मचाऱ्यांना एन पी एस लागू. हा निर्णय प्रामुख्याने त्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आहे ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर झाली आहे. हे कर्मचारी शंभर टक्के अनुदानित पदावर कार्यरत असणे आवश्यक आहे. यापूर्वी त्यांना राज्याची परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजने डी सी पी एस लागू केली होती. आता त्यांना national pension system N P एसमध्ये समाविष्ट केले जाईल. मात्र येथे एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे की ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती कंत्राटी पद्धतीने झाली आहे किंवा जे कर्मचारी अनियमित पदावर आहेत त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमची नियुक्ती ही नियमित वेतन श्रेणीत आणि सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने झालेली असणे आवश्यक आहे. National pension system N P एसची कार्यपद्धती कशी असेल? शासनाच्या ह्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी N G L E government infrastructure L T डीची केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण सी आर ए म्हणून नेमणूक केली आहे. या प्रणाली अंतर्गत प्रत्येक कर्मचाऱ्याला एक कायम निवृत्तीवेतन खाते क्रमांक म्हणजेच PRAN permanent retirement account number दिला जाईल. हा क्रमांक मिळवण्यासाठी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाकडे विहित नमुन्यातील अर्ज सी एस आर एफ सादर करावा लागेल. एकदा तुमची नोंदणी झाली की तुम्हाला एक प्राण किट मिळेल. यामध्ये तुमचा unique P R N A N क्रमांक असेल. कर्मचाऱ्यांनी ह्या किटमधील माहिती अचूक असल्याची खात्री करून घेणे गरजेचे आहे. पगारातून किती कपात होणार? या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्यात दहा टक्के रक्कम दरमहा कपात केली जाईल. ही रक्कम आणि शासनाचा हिस्सा एम्प्लॉयर कंट्रीब्युशन एकत्रितपणे तुमच्या खात्यात जमा होईल. जमा झालेली रक्कम सुरक्षित ठेवण्यासाठी ॲक्सिस बँकची विश्वस्त बँक ट्रस्टी बँक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तुमची जमा झालेली रक्कम पेन्शन फंड मॅनेजरमार्फत गुंतवली जाईल, ज्यामुळे भविष्यात तुम्हाला याचा परतावा मिळेल. जुन्या कर्मचाऱ्यांसाठी काय सूचना आहेत? जर तुम्ही यापूर्वी एक दुसऱ्या एखाद्या ठिकाणी नोकरीला होतात आणि तिथे तुम्हाला आधीच प्राण क्रमांक मिळाला असेल तर तुम्हाला नवीन क्रमांक काढण्याची गरज नाही. तुमचा जुनाच प्राण क्रमांक ह्या नवीन नोकरीतही वापरता येईल. तसेच ह्या निर्णयाच्या तारखेपूर्वी तुमच्या पगारातून जी रक्कम डी सी पी एस अंतर्गत कपात झाली आहे त्या रकमाचा ताळमेळ घेण्याची जबाबदारी संबंधित आहार व संवितरण अधिकाऱ्यांची डी डी ओ असणार आहे. थोडक्यात सांगायचं तर आश्रमशाळेमधील कर्मचाऱ्यांना आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे national pension system N P एसचे फायदे मिळणार आहेत. यामुळे त्यांचे भविष्य अधिक सुरक्षित होईल. जी आर पाहण्याअगोदर.